हां, हॅलो.
हां, नमस्कार सर, पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
नमस्कार नमस्कार, बोला बोला.
सर, महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने सत्तावीस जूनपासून मुंबई येथे शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन पुकारण्यात येणार आहे.
जी
तर माजी शिक्षक आमदार म्हणून आपली यावर नेमकी काय प्रतिक्रिया आहे, याकडे आपण कसे पाहता?
जी. काय झालं की काही दिवसापूर्वी, म्हणजे मला असं वाटतं की चार तारखेला, हो चार तारखेलाच
हां,
किशोर दराडे साहेबांनी एक मीटिंग घेतली होती मुख्यमंत्र्यांसोबत.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि मला एकदम आदल्या दिवशी कळल्यामुळे मी काही जाऊ शकलो नाही.
हां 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 हां.
मी आचारसंहिता संपायचीच वाट बघत होतो.
हां हां हां.
आज मी गेलो होतो, म्हणजे अजूनही मुंबईतच आहे.
हां हां हां.
सह्याद्रीवर आज माझी अडीच वाजता मुख्यमंत्र्यांची भेट झाली.
हां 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 हां.
गर्दी प्रचंड होती.
हां हां.
त्यांनी माझ्याकडे पाहून इतकंच म्हटलं की आपण मीटिंगला आला नाहीत.
हं,
मी त्यांना म्हटलं की नाही, मला एक तर कल्पना नव्हती आणि वेळेवर कळल्यामुळे मी येऊ शकलो नाही.
हं.
पण मी म्हटलं साहेब, आता त्याच दृष्टीने मला तुमच्याशी बोलायचं आहे.
हां
तर ते बोलले की आपण नीट सगळं करतोय, त्या मीटिंगमध्ये मी चांगली चर्चा केली.
हां
मी म्हटलं साहेब काय केली? तर ते म्हटले आता मला घाई आहे, मीटिंग आहे.
हां हां हां.
त्यावेळेस मा माननीय अजितदादा पवार, धनंजयजी मुंडे तिथे हजर होते.
हां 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 हां.
त्यांना खरोखर मीटिंगची घाई होती.
हां हां.
तर मी म्हटलं साहेब नेमकं आपण काय करणार, कसं करणार, कोणते कोणते प्रश्न सोडवणार?
हां हां.
कारण की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या शाळा आता अनुदानावर आल्याच नाही आणि येऊच शकत नाही.
हां
म्हणजे शाळा अनुदानावर का आल्या नाही, तर एक तर रोस्टर नाहीच आहे किंवा नीट नाही आहे.
हां. हं.
दुसरं काय तर अठरा एकोणावीसला विद्यार्थी संख्या नाही आहे आणि ती पुढे पण नाही आहे.
हां हां.
म्हणजे आता जी शाळा अनुदानावर येऊच शकत नाही भविष्यात, त्यांच्यासाठी शासन काय करणार, हा एक मुद्दा.
हं, हं. हां हां.
दुसरा मुद्दा, ज्यांना आता एक जानेवारी तेवीस पासून टप्पावाढ मिळाली नाही, ते अतिरिक्त ठरले आहे त्या टप्प्यावर, किंवा त्यांना नव्याने टप्पा पण मिळाला नाही, कारण काय तर विद्यार्थी संख्या नाही.
हं, हं. हं, हं. हां हां.
तर मग त्यांची तेवीस चोवीसची विद्यार्थी संख्या गृहीत धरून त्यांना अनुदान देणे, हा एक मुद्दा.
हं, हं. हं.
त्याच्यानंतर टप्पा वाढ.
हं, हं, हं.
आता टप्पा वाढचा आग्रह तर मी धरतोच आहे, तो विषयच नाही, पण त्याच्यापेक्षा जास्त जोर माझा प्रचलितवर आहे.
हां हां
एक वेळा प्रचलितचा जी आर काढून दिला पाहिजे.
हां
प्रचलित म्हणजे जे दोन हजार अकरामध्ये होतं ते धोरण.
हां हां हां.
तर यात आता नेमकं कसं आणि काय करणार, कधी करणार?
हं.
जुनी पेन्शन योजना जी शिक्षकांना द्यायची आहे एक नोव्हेंबर पाच पूर्वीच्या, ती पण त्यांनी कबूल केली देतो म्हणून.
हां हां हां.
आता या सगळ्या गोष्टीत विस्तृत चर्चा होणं त्यांच्याशी गरजेचं आहे, अपेक्षित आहे.
हां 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 हां.
त्याच्याशिवाय मी कुठली व्हिडिओ क्लिप देणं किंवा काही सांगणं हे गैर ठरेल.
हं, हं. हं, हं, हं.
तर त्यांनी आता अठरा तारखेला मला बोलावलं आहे. अठरा तारखेला मी भेट घेतो.
हं. हं, हं, हं.
हं.
नेमके शिक्षण मंत्री काल रात्री जर्मनीला गेले, त्यांनाही भेटण्याचा प्रयत्न केला मी, पण ते जर्मनीला दौऱ्यावर जायच्या घाईत होते, त्यामुळे त्यांची भेट काही होऊ शकली नाही.
हां हां. हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
आत्ताची परिस्थिती अशी आहे की चित्र अस्पष्ट आहे.
हं, हं.
त्यांनी इतकं सांगितलं की मी सकारात्मक आहे, मी करणार आहे, मला हे करायचं आहे आणि मला खात्री आहे की मी करून घेईन ते.
हं, हं. हं, हं.
अठरा तारखेला बैठक घेईल आणि अठरा तारखेची बैठक झाल्यानंतर एक व्हिडिओ क्लिप पण देईल आणि तुम्हाला मुलाखत पण देईल.
हं, हं. हं, हं. सर, आपण मुख्यमंत्री शिंदे साहेबांचे निकटवर्ती म्हणून राजकीय वर्तुळामध्ये ओळखले जाता आणि एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून जो काही टप्पावाढीचा जो काही निर्णय आहे म्हणा किंवा त्या संदर्भातलं जे काही पत्र आहे ते शिक्षक ते तुमच्या हस्तेच जे काही शिक्षक समन्वय संघ आहे त्या पदाधिकाऱ्यांना देण्यात आलं होतं, परंतु शिक्षण मंत्र्यांनी म्हणा किंवा सरकारने म्हणा तो शब्द पाळलेला नाही.
हम्म. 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 हम्म.
आता तुम्ही आत्ता सांगितल्याप्रमाणे जे काही आमदार दराडे साहेबां जे काही मुख्यमंत्री साहेबांची जी बैठक झाली त्या बैठकीला आमदार दराडे साहेब आणि शिक्षकांचे विविध संघटनांचे पदाधिकारी पण होते आणि त्यामध्ये पण दराडे साहेबांनी सांगितलेलं आहे की बाबा मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे.
हम्म. हम्म.
तर तुम्हाला काय वाटतंय की मुख्यमंत्री साहेब दिलेला शब्द मागं तर त्यावेळेस शिक्षण मंत्र्यांनी तुमच्याच हस्ते ते पत्र देण्यात आलं होतं, ते पाळलेलं नाही. पण आता एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, शिंदे साहेबांची तुम्ही निकटवर्ती आहात, नुकतीच तुमची थोडी भेट पण झाली आत्ताच आपण सांगितलं, काय वाटतं तुम्हाला की पावसाळी अधिवेशनामध्ये शिक्षकांच्या सगळ्या नजरा सर की आता आगामी विधानसभा चार महिन्यावरती येऊन ठेपलेली आहे आणि या चार महिन्याच्या विधानसभेच्या अगोदरच जर आपला समजा हा प्रश्न निकाली निघाला किंवा आपल्याला न्याय मिळाला तर न्याय मिळू शकतो, अन्यथा आपल्याला न्याय मिळू शकत नाही, अशी धारणा राज्यातील सत्तर ते पंच्याहत्तर हजार शिक्षकांची झालेली आहे.
हम्म.
तर आपल्याला काय वाटतं की मुख्यमंत्री साहेब पावसाळी अधिवेशनामध्ये हा प्रश्न निकाली काढतील, काय सांगाल आम्हाला?
शिक्षकांची ही धारणा तर बरोबरच आहे, कारण एक वेळा जर हे दोन महिने निघून गेले आणि निवडणुका लागल्या तर मग भविष्यात काही खरं नाही, परत नवा गडी नवा राज वगैरे हे सगळं होऊ शकतं.
हां, हां हं, हं. बरोबर बरोबर.
म्हणजे हे सरकार जरी आलं परत तरी शिक्षण मंत्री कोण असेल काय असेल, मग पहिलेपासून प-, पहिले पाडे पंचावन्न परत ते सांगा.
हं, हं. बरोबर बरोबर बरोबर. हं, हं, हं.
तर ही शिक्षकांची धारणा बरोबर आहे की जे काय व्हायचं ते आता या महिन्यात या अधिवेशनातच झालं पाहिजे.
हां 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 हां.
मी पण त्या दृष्टीनेच प्रयत्न करतोय, म्हणजे मी पण काही प्लॅन करतोय प्रदीपजी की मला काही कुठे आंदोलन करता येतं का, आणि मा-, मला जर ते काही करता आलं नाही तर मी आपलं विना अनुदान शिक्षकांच्या, अ, त्या आंदोलनात, अ, आझाद मैदानावर जाऊन बसेन.
हां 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 हां. बरोबर बरोबर बरोबर. सर, तुम्ही त्या आझाद मैदानावरती जर जाऊन बसला तर निश्चितपणे मला वाटतं शिक्षकांचा हा जो काही प्रश्न आहे निश्चितपणे सुटेल सर, मला तर वाटतं बा एक पत्रकार म्हणून.
नाही, तेच मला, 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 मला काहीतरी करायचं करावंच लागेल या, या याच्यात. म्हणून मला असं वाटतं एक तर आपण काहीतरी दुसरं असं आंदोलन करावं की सरकारचं लक्ष वेधलं जाईल, त्या दृष्टीने मी विचार करतोय.
नाही नाही बरोबर आहे. हं, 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 हं. हं, हं,
आणि अशी काही कल्पना मला सुचलीच नाही तर मी सरळ आझाद मैदानावर जाऊन बसायचा विचार करतोय.
नाही, आझाद मैदानाची कल्पना पण निश्चितपणे अतिशय चांगली आहे सर. निश्चितपणे शिक्षकांना न्याय मिळेल एक मला पत्रकार म्हणून वाटतंय सर.
आणि मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो की मला मुख्यमंत्र्यांवर प्रचंड विश्वास आहे.
हां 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 हां.
आजपर्यंत त्यांनी एखादी गोष्ट करतो म्हटलं आणि केली नाही असं झालं नाही. त्यामुळे मी हे सगळं करून घेईल याच्याबद्दल मला खात्री आहे.
सर, मला आणखी एक म्हणजे म्हणजे प्रश्न विचारायचा आहे, माझी शंका अशी आहे की कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अनुदान वाढीचा जो काही ठराव टप्पा आहे म्हणा, त्या संदर्भातला ठराव म्हणा किंवा निर्णय म्हणा झाला, बरोबर, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये, आणि मग त्यानंतर अधिवेशनामध्ये संबंधित निधीची तरतूद करता येते का नेमकं काय, मला माझी शंका.
नाही, त्याचं असं आहे की एखाद्या वेळेस कॅबिनेटने निर्णय घेतला,
हां,
तर घेतल्यानंतर तेवढ्या रकमेची तरतूद करावी लागते, ती त्या आर्थिक वर्षापुरती मर्यादित असते.
हां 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 हां.
म्हणजे आता जानेवारीत हा निर्णय घेतला, निधीची अकराशे साठ कोटीची तरतूद केली, आणि मार्च आला, तर जेवढा निधी त्यातला खर्च झाला तेवढा झाला, तो निधी सगळ्याच अख्खाच्या अख्खा परत जातो आणि दुसऱ्या वर्षी परत त्याची तरतूद आपोआप होते आणि मग तो परत त्या वर्षात खर्च नाही झाला तर परत तिसऱ्या वर्षी आपोआप होते.
हां, हां, हां,
अशी एकंदर ती प्रोसेस आहे. पण आम्ही जो अकराशे साठ कोटी रुपये मंजूर करून घेतला होता एक जानेवारी तेवीसला, म्हणजे तो अद्यापही त्यातला अद्यापही जवळपास पाच एकशे कोटी रुपये निधीचं वाटपच झालं नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे मार्च तेवीस मध्ये तर अख्खाच्या अख्खा निधी वापस गेला. मार्च चोवीस मध्ये बाराशे साठ कोटीपैकी सहाशे साठ खर्च झाले असतील, बाकी सहाशे कोटी वापसच गेले. म्हणजे पाचशे पाचशे कोटी वापसच गेले.
बाकी पाचशे कोटी वापस गेले, तो उर्वरित निधी आता आपल्याला त्या त्या अनुषंगाने काय करता येत नाही का असं मला
तो मिळतो ना, तो परत मिळतो.
हां हां हां.
त्याची त्या अकराशे साठ कोटी जो आहे हा निधी दरवर्षी मिळणारा, म्हणजे ज्याला आपण मराठीत काय म्हणतो मला सांगता येणार नाही, पण रिकरिंग, इंग्लिशमध्ये रिकरिंग म्हणतात त्याला, ते तो दरवर्षी मिळतच जातो. तर त्याच्यामुळे तो यावर्षी परत येईल. पण सांगण्याचं तात्पर्य असं आहे माझं की त्याच्याचपैकी तुमच्याकडे पाचशे कोटी शिल्लक आहे.
हा, मग त्या माध्यमातून हा प्रश्न सुटू शकत नाही का टप्पावाढीचा? मला हा विचार मला ही विचार थोडक्यात.
माझं माझं सुटू शकतोच, पण त्याला परत निर्णय लागेल.
मग निर्णय आता मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेता येत नाही का? काय अडचण आहे का? मला असं विचारायचं. मुख्यमंत्री साहेबांनी ठरवलं तर तुम्ही पाठपुरावा केल्यानंतर म्हणा किंवा शिक्षकांनी पाठपुरावा केला, आंदोलन जर समजा फारच व्यापक प्रमाणावरती झालं किंवा तुम्ही सर्वांनी जर समजा यासाठी व पाठपुरावा व्यवस्थित केला तर होऊ शकते का नाही असं म्हणायचं आहे.
घेता येऊ घेत घे घेत घेत घेताय
पावसाळी अधिवेशनापूर्वी, विधानसभेपूर्वी.
हो, नाही नाही विधानसभेपूर्वी पण होऊ शकतो, पण आता कोणी काय त्या मानसिकतेत आहे असं मला वाटत नाही. म्हणजे आता अठरा म्हणजे कॅबिनेट पुढे जावं लागेल त्याच्याकरता की बाबा की आमचे अकराशे साठ कोटी रुपये जे तुम्ही मंजूर केले होते दरवर्षी मिळणारे, त्यातले पाचशे कोटी अद्यापैकी शिल्लक शिल्लक आहे आणि त्याच्यात आम्ही दुसरा टप्पा देऊ इच्छितो, कारण तो जो निधी झाला होता तो या या कारणासाठी मंजूर झाला होता, त्या त्या कारणासाठी तो पूर्ण खर्च झाला नाही.
हां, मग तेच. हां हां. हं, हं, हं. हां हां. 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 हां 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 हां.
असं होऊ शकतं ना, म्हणजे
मग ते विधानसभेच्या पूर्वीच झालं पाहिजे असं शिक्षकांचं म्हणणं आहे. नंतर काय करेल काही सांगता येत नाही ना. गव्हर्नमेंट तुम्ही आत्ताच म्हणल्याप्रमाणे कुठलं गव्हर्नमेंट येईल, त्याने शब्द पाळेल का नाही, त्याच्यामुळे विधानसभेपूर्वीच झालं पाहिजे असं शिक्षकांचं म्हणणं म्हणा किंवा आग्रह आहे. बरोबर?
करता येईल ना. मी कुठे काय म्हटलं, माझं म्हणणं हेच आहे की आता एक वेळा अठरा तारखेला साहेबांना भेटल्यानंतर हे सगळं त्यांच्या लक्षात आणून देईन मी की आपल्याला निधीची आता गरज नाही आहे, जो पाचशे कोटी शिल्लक आहे त्यातून आपण टप्पा देऊ शकतो पुढचा, काय शे शे दीडशे कोटी कमी पडतील.
हां हां हां. हं, हं. हां हां हां. हां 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 हां. हां. हां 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 हां. हं, हं. हां हां.
किंबहुना असं म्हणण्यापेक्षा आता ज्या अनुदानापासून वंचित राहिलेल्या शाळा आहे, ज्यांचा हा ओरिजिनल निधी आहे, त्यांना तो देऊन तुम्ही टप्प्यासाठी दुसरा निधी मंजूर करा, म्हणजे मग तुम्हाला तुमची अकराशे साठ सगळ्यांना न्याय मिळेल त्याच्यात.
हां हां. हं, हं. बरोबर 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 बरोबर. सगळ्यांना न्याय मिळेल. बरोबर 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 बरोबर.
तर या दृष्टीने करतोय साहेब प्रयत्न मी. हां,
बरं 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 काय हरकत नाही सर.
अठरा तारखेला करा फोन मला,
बिलकुल बिलकुल बिलकुल. हां, ओके ओके.
भेट झाल्यावर सांगतो तुम्हाला.
बिलकुल. ओके सर, धन्यवाद खूप खूप. हां, ओके Okay okay.
धन्यवाद, धन्यवाद.